मी मुंबईमध्ये एकोणीसशे शहाऐंशी पासून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो. काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं, त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं, मी त्यांना त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो हे बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी आठ दहा लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळे ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. यापूर्वी या कॅन्टीनमध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं, अंडी पंधरा पंधरा दिवसाची, चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या, या संदर्भात मी एमडी कडे तक्रार केली, मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली. एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं, मराठी सांगितलं, हिंदी सांगितलं, इंग्लिश सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका, आमदाराच्या जीवनाशी खेळू नका. आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावनेत त्या ठिकाणी जातात. पण जो कॅन्टीनचा मालक आहे त्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो. कोणाचा कोण्या अधिकाऱ्यांच्या साटलोट आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांब थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर जेव्हा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे, पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही. आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन जी शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती. आज काही उबाठाच्या संजय राऊतने माझ्यावर टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी, पण दहा वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये च्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीन मधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या संजय राऊत त्याच्या बाहेर दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली, आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे तर त्याचा त्याची काही मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट सडलेलं जेवलेलं कुजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
मी आताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो. त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की अं, यापूर्वी मी तीन महिन्याआधी, दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या, पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला, एमडी ला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी अ, व्यथा ही त्या ठिकाणी मी अ, मांडली. आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या आहेत की हे जे क- या ठिकाणी जेवण मिळतं हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
सर, सर, हे सगळं बरोबर आहे, पण त्यांना मारहाण करणं हे कितपत योग्य आहे?
एका विशिष्ट व्यक्तीला तीस वर्षापासून हे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं.
मारहाण करणं कितपत योग्य आहे?
ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
पण ते आमदार आहे, तुम्हाला माहिती आहे.
मी आमदार जरी असलो आमदार जरी असलो तरी माणूस आहे. आमदार जरी आला तरी माणूस आहे. आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
आपके साथ क्या हुआ था और आपने हाथ क्यों उठाया?
तीस वर्षापासून हे कॉन्ट्रॅक्ट एका व्यक्तीला दिलं जातं. तो व्यक्ती कोण आहे, तो मराठी आहे, अमराठी आहे, काय?
मला मला मराठी अमराठीच्या वादात जायचं नाही, पण मला वाटतं साऊथ इंडियन लोकांकडे हा कंत्राट मी सारखा पाहून आलो.
सर, एक बार बताइए, क्या वाकया था? क्यों हाथ उठाया आपने? जो हाथ उठाया, क्या और कोई
देखिए, जब कोई मुझे पॉइजन खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा? बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको. बाला साहब ने हमको सिखाया कि अगर कोई आंख पर आता है तो उसके साथ में भिड़ जाना है. इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो उस टाइप की थी.
लेकिन संजय राउत ने कहा है कि जिस प्रकार से आपने दादागिरी की है, ठीक नहीं.
संजय राउत को पूछिए कि राजन विचारे ने क्या किया था दस साल पहले दिल्ली में, जब एक वेटर ने उनको रोटी के अ, खाना परोसा था, वो खाना ठीक नहीं था, तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके उठा के उनको मारा था. जब संजय राउत कहाँ गए थे? हा, आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्याने पोळी कोंबली होती त्या मुस्लिम वेटरला रोजा होता, त्याचा रोजा तुम्ही तोडला होता, त्याच्या द- तोंडामध्ये अंडा कोचून. मी तर काही असं केलं नाही. मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही, त्या कॅन्टीन मध्ये येणारा प्रत्येक कोणी असो, तो पत्रकार महोदय असतील, आमदार असतील, अधिकारी, कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता, या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.